हाय हॅलो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मी आजची तुम्हाला म्हणजे स्वामी महाराजांची सेवा किंवा स्वामी महाराजांच्या सेवा तुम्ही कोणकोणत्या करतात. आता लवकरच दिवाळी येत आहे. दिवाळीच्या टायमाला तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणकोणत्या सेवा करतात नक्कीच आवर्जून सांगा. महाराजांची स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ इतका प्रभावी ग्रंथ आहे, ज्यांच्याही आयुष्यात असेल त्यांचं सोनं झालेलं आहे. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांच्या कोणत्या सेवा करतात आणि कोणत्या तुम्हाला खूप छान अनुभव आलेत नक्कीच आवर्जून तुम्ही मला सांगू शकतात आणि कमेंट्स करू शकतात. तर आज मी तुम्हाला माझी डेली रुटीन किंवा डेली लाईफ मी आज तुम्हाला शेअर करत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी आता ह्या ठिकाणी चहा ठेवलेला आहे, चहा पिऊन घेते आणि मस्तपैकी मी आज वांग्याची भाजी आणि पोळ्या करणार आहे. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये वांग्याची भाजीची रेसिपी कशी करतात नक्कीच सांगा. आणि तुम्ही तुमच्या घरात काम म्हणजे घरातली साफसफाई किंवा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कशा करतात नक्कीच सांगा. तुम्हाला घरामध्ये साफसफाई करत असताना कोणत्या कोणत्या अडचणी येतात. तर ह्या ठिकाणी मी आता थोडंसं गरम पाणी करून घेते आणि गरम पाणी झाल्यानंतर तर तुम्ही महाराजांची कोणती सेवा करतात आणि कोणती नाही नक्कीच मला सांगा. आणि महाराजांची सेवा करत असताना तुम्हाला आलेले अनुभव किंवा तुम्हाला आलेले सगळ्या गोष्टी तुम्ही नक्कीच कमेंट्स करू शकतात. महाराजांच्या सगळ्या सेवा खूप प्रभावी आहेत. आणि लक्ष्मी जेव्हा आपण लक्ष्मीपूजन किंवा दिवाळी आता येत आहे तर तुम्ही नक्कीच दिवाळी संच घेऊ शकतात. आपल्या घरामध्ये दिवाळी संच असलाच पाहिजे. तर केंद्रात जवळपास तुमच्या दिंडोरी प्रणित केंद्र असेल किंवा केंद्राजवळ तुम्ही नक्कीच आवर्जून दिवाळी संच घेऊ शकतात, कारण की त्याच्यामुळे आपल्या दिवाळीमध्ये आपल्याला खूप फायदा होत असतो आणि त्याच्यावरती पूर्ण <coughs> सॉरी त्याच्यामध्ये पूर्ण माहिती असते आणि तुम्ही आवर्जून नक्कीच दिवाळी संच घ्या. आणि महाराजांची सेवा करत असताना तुम्हाला आलेले अनुभव आणि सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की सांगा. आणि तुम्ही सकाळीच किती वाजता उठतात आणि तुमची डेली रुटीन काय असते किंवा तुमची पण अशीच माझ्यासारखी धावपळ होते का नक्कीच तुम्ही मला सांगू शकतात. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का आणि माझी स्वामी सेवा कशी करते किंवा महाराजांच्या कोणकोणत्या सेवा करते आणि महाराजांची सेवा करत असताना आलेले अनुभव तुम्हाला ऐकायला आवडतील का नक्कीच तुम्ही आवर्जून सांगा. आणि महाराजांची सेवा करत असताना खूप छान अनुभव येत असतात आणि महाराजांनी भरपूर काही दिलेलं आहे. आणि महाराजांची सेवा करत असताना स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचन करत असताना मला खूप सुंदर अनुभव आलेले आहेत आणि तुम्ही नक्कीच अनुभव ऐकायला उत्सुक आहेत का. हे माझे डेली रुटीनच्या आता सध्या मी सेवा सांगितलेल्या होत्या, पण मी आता थोडंसं हे केले की मला प्रॅक्टिकल म्हणजे सगळ्या गोष्टी दाखवायच्या आहेत तुम्हाला की सेवा कशी करते किंवा स्वामी सेवा करत असताना आलेले अनुभव किंवा ही सेवा केल्यानंतर हा फायदा झाला किंवा आता दिवाळी येते, दिवाळी आल्यानंतर तुम्ही आता दिवाळीची साफसफाई करत असणार तर देवाऱ्यात कोणत्या वस्तू ठेवायच्या किंवा तुमच्या घरामध्ये तुटलेल्या वस्तू असतील किंवा काच तडे गेलेले असतील तर त्या घरात ठेवू नका. त्या साफसफाई करत असताना तुम्ही घरातून नक्कीच आवर्जून बाहेर काढू शकतात आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर ते काढून टाका. घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी ठेवू नका. आपण निगेटिव्ह एनर्जीसाठी किंवा पॉझिटिव्ह एनर्जीसाठी, सकारात्मक ऊर्जा प्राप्त करून घेण्यासाठी आपण महाराजांची सेवा करत असतो आणि ह्यासाठी आपण त्या गोष्टी सगळ्या घराच्या बाहेर तुम्ही टाकून द्या आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमची सेवा जेव्हा तुम्ही करत राहणार तेव्हा तुम्हाला खूप पॉझिटिव्ह होईल. म्हणून तुम्ही नवीन सुरुवात करण्यासाठी तुम्ही आवर्जून नक्कीच स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ, नंतर देवाऱ्यात कोणत्या कोणत्या वस्तू असाव्यात किंवा देवारा कसा ठेवायचा, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच कमेंट्स करा. मी तुम्हाला आवर्जून सगळ्या गोष्टी दाखवेल. आणि दिवाळीची साफसफाई तुमची झाली आहे का तेही तुम्ही मला आवर्जून सांगा. आणि महाराजांची सेवा करत असताना तुम्हाला आलेले अनुभवही तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकतात. मला तुम्हाला माझी डेली रुटीन आवडते का किंवा डेली रुटीन पाहिजे असेल तर तुम्ही आवर्जून नक्कीच कमेंट्स करा आणि कमेंट्स करून मला नक्कीच सांगा की तुझी डेली रुटीन किंवा तू साफसफाई कशी करते किंवा तू देवाऱ्यामध्ये देव कसे ठेवलेले आहेत किंवा तू कोणकोणत्या सेवा करते, तुझ्याजवळ कोणते ग्रंथ आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकतात. आणि कमेंट्स करून आवर्जून तुम्ही मला नक्की सांगा की तुम्हाला आवडेल का बघायला माझे व्हिडिओ. तर चला इथंच संपवते, जास्त तुम्हाला त्रास देणार नाही, जास्त त्रास देणार नाही आणि जास्त काही बोर करणार नाही. तर तुम्हाला बघायचं असेल तर माझे व्हिडिओ नक्कीच आवर्जून तुम्ही मला नक्की सांगू शकतात की ह्या ह्या टाईपचे तू व्हिडिओ बनव आणि ह्या ह्या याची सेवा दाखव किंवा ह्या सेवा तुम्हाला बघायच्या असतील किंवा तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच सांगा. तर चला व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.